नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी एक वेगळी बातमी घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा निर्णय घेऊन ST महामंडळात महिलांना प्रवास भाड्यामध्ये 50% सूट देऊन महिलांची मोठी समस्या दूर केली. परंतु यासोबतच या निर्णयामुळे राज्यभरातील टॅक्सी चालक अडचणीत सापडलेले आहेत, कारण 50% ST प्रवासात सूट मिळाल्यामुळे महिला टॅक्सीकडे पाठ फिरवून STने प्रवास करणं पसंत करत आहेत. अशातच टॅक्सी चालकांवर यंदाची दिवाळी थोड्याफार प्रमाणात काळोखात जाणार होती आणि अशा अडचणीत सापडलेल्या टॅक्सी चालकांसाठी अमळनेर शहरात जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं मंगळग्रह संस्थान नेहमीप्रमाणे मदतीला धावून आलं. लायन्स क्लब आणि रोटरी क्लब यांच्या मदतीने मंगळग्रह संस्थानने अशा गरजू टॅक्सी चालक आणि हातमजुरांसाठी दिवाळीचा फराळ भेट म्हणून दिला. या कार्यक्रमामुळे टॅक्सी चालकांच्या घरातसुद्धा दिवाळी गोड झाली. यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, माजी आमदार स्मिता वाघ, टॅक्सी युनियनचे अध्यक्ष बंडूनाना काळे, मंगळग्रह सेवा संस्थानचे अध्यक्ष दिगंबर महाले यासह रोटरी आणि लायन्स क्लबचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनीसुद्धा मागे न राहता टॅक्सी स्टँडसाठी शेड कबूल करून त्या शेडचं भूमिपूजनसुद्धा यावेळी केलं आणि टॅक्सी चालकांना एक दिवाळीची भेट दिली. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
दिवाळी निश्चितपणे गोड होईल याचा अल्पसा का असेना आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे दादासाहेब, रस्त्यावर असे आहेत की जे रस्त्याकाठी बसून वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात, मात्र दिवसाला त्याला 50-100 रुपये देखील रोज सुटत नाही. त्यांच्याही घरची दिवाळी गोड व्हावी यासाठी रोटरी आणि लायन्स या दोन्ही प्रयत्न करणार आहेत. आपल्या राज्यामध्ये अमळनेरकर कोणी वंचित राहू नये याच्यासाठी आम्ही दोन्ही क्लब प्रयत्नशील आहोत. आपलं आर्थिक सहकार्य त्याला लाभल्याने या आनंद टॅक्सी युनियनचं आद्य कर्तव्य आहे. मी बंडूनानांना विनंती करतो, आपले सन्माननीय मंत्री महोदय, आदरणीय.